नमस्कार, vrushuraj classes YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागते. आज क्वचितच आम्हाला असा विद्यार्थी सापडतो की ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम म्हणजे काय? अभ्यास लक्षात राहत नाही, मार्क्स कमी असतात. तर मार्क्स कमी मिळण्यामागे कारण काय, नेमके काय अडथळे असतात समजत नाही, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, अभ्यास जरी झालेला असला तरी परीक्षेत भीती वाटते, पटपट आन्सर्स लर्न होत नाहीत. म्हणजे कारणं कुठलीही असू दे, म्हणजे काय, तुमच्या प्रगतीमध्ये, तुमच्या सक्सेसमध्ये, तुमच्या चांगल्या मार्क्समध्ये अडथळे आहेत. तर त्यासाठी आपल्या गणेश चतुर्थीपासनं ते अनंत चतुर्दशीपर्यंत, म्हणजे आपला गणेश उत्सवाचा जो काळ आहे तो ह्या विद्यार्थी वर्गांसाठी एक रामबाण उपाय आहे. आपण म्हणूया विद्यार्थी वर्गांसाठी तर हे 11 दिवस म्हणजे वरदान आहे. तर करायचे काय? गणपती बाप्पा म्हणजे आपले विघ्नहर्ता. तर आपल्या मार्गामध्ये, तुमच्या सक्सेसमध्ये, तुम्हाला चांगले मार्क्स मिळण्यामध्ये जे काही विघ्न असतील ते ह्या बाप्पांच्या चरणी ठेवायचं. ज्या दिवशी बाप्पांचं आगमन होतंय म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो त्या बाप्पांच्या चरणी सांगायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची की मला परीक्षेत यश मिळू दे, मला कायम चांगले मार्क्स मिळू दे. आणि करायचं आहे काय, तर गणपतीचे हे जे 11 दिवस आहेत, गणेश उत्सवाचे जे हे 11 दिवस आहेत, गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे 11 दिवस गणपती स्तोत्र 11 वेळा म्हणायचे, 11 वेळा सलग म्हणायचे. म्हणजे सकाळी 5 वेळा, संध्याकाळी 6 वेळा, मध्येच कुठेतरी 3 वेळा, 3 वेळा नंतर असं नाही करायचे, तर सलग 11 वेळा, तर सलग 11 वेळा म्हणायचे, कंटिन्युअसली म्हणायचे. सकाळी म्हणा, सकाळी नाही जमल्यास संध्याकाळी म्हणा, पण एका ह्याच्यामध्ये, एका फ्लोमध्ये 11 वेळा आपल्याला म्हणायचे. गणपतीला लाल फुल दुर्वा अर्पण करा. 11 दिवस मनोभावे गणेशाची आराधना करा आणि बघा तुमच्या मार्गातले अडथळे गणपती बाप्पा कसे दूर करतोय ते. हो, पण 11 दिवस झाल्यावरती ही गणेशाची उपासना सोडायची नाही आपल्याला. पण करायचं आहे काय, 11 वेळा गणपती स्तोत्र न म्हणता एकदा म्हणायचं आहे. म्हणजे गणेशाची आराधना उपासना चालू ठेवायची. जमल्यास दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरात जा, गणपतीचं दर्शन घ्या, लाल फूल दुर्वा गणेशाला वाहा, पण गणपती स्तोत्र नित्य नियमाने रोज म्हणायचे. हे बघा, अपाय तिथे उपाय. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये अनेक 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 उपाय आहेत. असा कुठलाही प्रॉब्लेम नाही की ज्याला उपाय नाही आहे. पण श्रद्धेने उपाय करायला पाहिजे, नित्य नियमाने करायला पाहिजे आणि विदाऊट एनी डाऊट्स, मनात कुठलीही शंका न ठेवता त्या देवतेवर, त्या शक्तीवर विश्वास ठेवून ती उपासना केली पाहिजे, म्हणजे तुम्हाला फळ, तुम्हाला यश नक्की मिळतं. तर मी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेन की हे जे 11 दिवस आहेत ते खरंच तुमच्यासाठी वरदान आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्याचा उपयोग करा आणि 11 दिवस गणपती स्तोत्र म्हणा आणि बघा गणपती बाप्पा तुमच्यावर कशी कृपा करतोय ते. आणि प्रयत्न करा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी वर्गांपर्यंत पोहोचेल. म्हणजे काय, तुमच्या सगळ्या फ्रेंड्सना हा व्हिडिओ शेअर करा. आणि स्टडीजशी रिलेटेड व्हिडिओज जर तुम्हाला छान छान व्हिडिओज जर बघायचे असतील ना, तर आमचं हे जे चॅनल आहे vrushuraj classes ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.